नमस्कार निसर्गप्रेमींनो, आज आपण एक्सप्लोर करणार आहेत Malshej Ghat. सह्याद्रीच्या कुशीत वसलेला हा घाट म्हणजे निसर्गाची खाण. धुक्याने भरलेले रस्ते, रस्त्याच्या कडेला वाहणारे छोटे झरे, डोंगरातून कोसळणारे धबधबे आणि थेट आकाशाला भिडणारी हिरवीगार शिखरं. पावसाळ्यात तर या घाटाचं सौंदर्य अजूनच खुलतं. जणू काही ढग आपल्यासोबत बाईकवरून प्रवास करतात. बाईक रायडरसाठी हा घाट एक ड्रीम डेस्टिनेशन आहे. जर तुम्ही थोडं वेगळं, थोडं साहसी आणि भरपूर निसर्गाच्या सानिध्यात वेळ घालवायचा विचार करत असाल तर माळशेज घाट नक्की या. चला तर मग आज बाईकवरून करूया एक भन्नाट सफर, सफर माळशेज घाटाची.
नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. आज आपण जातोय माळशेज घाटावर. तसं आपण माळशेज घाट खूप वेळा एक्सप्लोअर केलेला आहे, पण पावसाळा चालू झाला की मी एक फेरी माळशेज घाटावर मारतोच. गेले काही दिवस कंटिन्यू पाऊस चालू होता, म्हणून म्हटलं चला आता सगळीकडे आपल्याला धबधबे बघायला मिळतीलच. आता मी जिथे आहे तिथनं माळशेज घाट फक्त 20 किलोमीटर आहे. मागे तुम्ही ब्युटी बघू शकता, इकडे मागे आहे जीवधन फोर्ट. माळशेज घाटावर जर तुम्ही जायचा प्लॅन करताय तर मी तुम्हाला रेकमेंड करेल की बाईक घेऊन जावा, कारण बाईक घेऊन जो निसर्ग अनुभवता येतो तो फोर व्हीलरने नाही येत. गेले 2 वर्ष आमच्या जेवढ्या पण ट्रिप झाल्या त्या फोर व्हीलरनेच झाल्या, पण हा प्लॅन आम्ही बाईकवर करायचा ठरवला आहे आणि आमची बाईक घेऊन आम्ही चाललोय माळशेज घाटामध्ये. पूर्ण माळशेज घाट तुम्हाला मी दाखवतो, वॉटरफॉल्स दाखवतो, मस्त एकदम चांगले चांगले ड्रोन शॉट्स दाखवतो. नेहमी आपल्यासोबत 5-6 लोक असतात, यावेळेस फक्त दोघे जण आहेत आम्ही. घुमक्कड दिलीप आपल्यासोबत आलेले आहेत, ते आलेले आहेत डोंबिवलीवरनं, मुरबाडवरनं आम्ही आता इथे पोहोचलेलो आहेत आणि इथून आता आम्ही निघतोय माळशेज घाटासाठी.
माळशेज घाट हा महाराष्ट्राच्या अहमदनगर जिल्ह्यात येतो आणि तो मुंबई व पुणे या दोन्ही शहरांपासून जवळ आहे. मुंबईपासून जवळपास 135 किलोमीटर आहे आणि पुण्याहून सुमारे 120 किलोमीटर अंतरावर आहे. जर तुम्ही ठाणे, कल्याण, बदलापूर किंवा मुरबाड भागातून येत असाल तर कल्याण, मुरबाड, सरळगाव, टोकावडे आणि माळशेज घाट हा रस्ता सुंदर आणि सुलभ आहे. रस्ता एकदम निसर्गरम्य. टोकावडे गावापासून पुढे जाताना तुम्ही सह्याद्रीच्या पर्वतरांगेत शिरता आणि प्रत्येक वळणाला एक नवीन धबधबा तुमचं स्वागत करत असतो.
फायनली आम्ही माळशेज घाटाच्या बेसवर आलेलो आहेत. जेव्हा तुम्ही मुरबाडवरनं तुमची जर्नी माळशेज घाटाची करता तेव्हा पहिला स्पॉट जो लागतो माळशेज घाटाचा, म्हणजेच माळशेज घाटाचा बेस, त्याचं नाव आहे बहावा विश्रांती स्थळ. इथूनही तुम्हाला खूप सुंदर असे नजारे, खूप सुंदर असा व्ह्यू पाहायला मिळतोय. आता इथे मागेच जेव्हा मी येत होतो इथनं 2 मिनिटाच्या अगोदर कालू वॉटरफॉलला जाण्यासाठी रस्ता जो आहे तो तिथे आहे. बहावा विश्रांती स्थळ इथनं निघाल्यावर त्याच्या समोरच एक छोटासा वॉटरफॉल आहे, मागे बघू शकता इकडे.
तर मित्रांनो, हा आहे संदीप भामले. त्याला बिचाऱ्याला आज सुट्टी मिळाली नाहीये. व्हिडिओ कॉलवर आम्ही त्याला दर्शन देतोय माळशेज घाटाचं. ठीक आहे, तो भाई व्हिडिओ कॉल में ही सही देख ले Malshej Ghat.
Malshej घाटाजवळ ट्रेकिंगसाठी हरिश्चंद्रगड, नाणेघाट, जीवधन किल्ला, कालू धबधबा, गणपती गडद, शिंदोला फोर्ट, भैरवगड ही सर्व ठिकाणं आहेत आणि फोटोग्राफरसाठी प्रत्येक वळणावर एक परफेक्ट पोस्टकार्ड फ्रेम मिळते.
Third stop Lajwanti. Lajwanti स्पॉटवर तुम्हाला थोडी गर्दी बघायला मिळेल, कारण जागा छोटी आहे, त्यामुळे तुम्हाला पाहिजे तसं शूट करता येणार नाही इथे. हा एक अजून स्पॉट माळशेज घाटावरील. मेरे को उतार, तू कैसे लेगा अभी? उस साइड से गाड़ी आ रही है. मेरे को उतार और फिर तू जा.
नहीं है.
अरे एक नंबर नहीं रे दिलीप, अंदर अरे मत डाल दिलीप भाई, रुक जरा. दिलीप नाटक मत करा. क्या इंसान है यार दिलीप, मत डाल बोल रहा हो तो. असं वॉटरफॉल बघताय मागे, हा माळशेज घाटातील खूप फेमस वॉटरफॉल आहे. इथे लोक गाड्या थांबून गाड्या धुतात, परत स्वतः आंघोळी करतात. तर कार वॉश करायची असेल तर तुम्ही तुमची गाडी घेऊन माळशेज घाटामध्ये येऊ शकता. फुकटमध्ये कार वॉश करून मिळते इथे.
डुक्कर वॉशिंग सर्व्हिस.
तर एकदम फुकटमध्ये लोक आपली गाडी इथे वॉश करतात. Malshej Ghat एक्सप्लोअर करत असताना इथे एक आपल्याला मंदिर पाहायला मिळतं. बघा, हे आहे महादेवांचं मंदिर. तर मित्रांनो, महादेवांचं दर्शन आम्ही घेतलेलं आहे आणि आता आम्ही जातोय पुढच्या स्पॉटला. एकदम भारी वातावरण आहे आज माळशेज घाटामध्ये आणि खूप मजा येते एक्सप्लोअर करण्यासाठी.
आता मी तुम्हाला माळशेज घाटामधलं जो टनल आहे ना तो दाखवतो. माळशेज घाटामधील फेमस बोगदा, 100 मीटरचा जो बोगदा आहे तो तुम्हाला दाखवतो आता.
माळशेज घाटातील बोगदा हा छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास दाखवतो. या बोगद्यामध्ये अलीकडेच शिवकालीन इतिहासाची रंगीत भिंतीचित्र साकारण्यात आली आहेत. त्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचे जीवनप्रसंग, शूर मावळे आणि युद्धप्रसंग, गडकिल्ले आणि दुर्गनंदन छायाचित्रण यांचा समावेश आहे.
आता आपण जातोय माळशेज घाटातील सर्वात सुंदर ठिकाणावर. माळशेज घाटातील सर्वात सुंदर ठिकाण, जो स्पॉट मी तुम्हाला आता दाखवला, आणि त्यालाच लागून हा अजून एक स्पॉट आहे. आता या ठिकाणी आम्ही नाश्ता करणार आहेत. इथे तुम्हाला मॅगी, कणस, बुट्टा बोलतात त्याला, आणि ऑमलेट वगैरे जे पण हवं असेल तिकडे अवेलेबल आहे. गरम आहे, गरम आहे, जल गया.
इकडे पण मागे एक मोठासा धबधबा आहे. धबधबे धबधबे, चला पुढे. अतिशय सुंदर असे धबधबे इथे पाहायला मिळत आहेत आज.
जाना जाना, हिम्मत है तो जा. मेरे को भी जाना पड़ेगा, ऑप्शन नहीं है कोई.
MTDC resort. आता आपण आलेलो आहेत माळशेज घाटाच्या सर्वात उंच ठिकाणी. हा शेवटचा स्टॉप आहे माळशेज घाटाचा, बरोबर ना दादा? हा शेवटचा स्पॉट आहे. आणि याच्यानंतर इकडे बघू शकता, ही एक एंट्री आहे. इथे MTDC resort आहे, तो पण तुम्हाला दाखवतो. आणि त्याच्यानंतर इथे खाली तलाव आहे, तो तलाव पण दाखवतो. MTDC रिसॉर्टच्या बाजूने एक सुंदर असा व्ह्यू पाहायला मिळतो, तो सुद्धा तुम्हाला दाखवतो. ठीक आहे, आता आपण जातोय आतमध्ये. MTDC रिसॉर्टमधनं तिथे एंट्री आहे त्या पॉईंटला जाण्यासाठी.
आमची बुकिंग नाही करी आम्ही. लगा दूं इधर पार्किंग?
हा, इधर लगा. तर आम्ही आलेलो आहेत MTDC रिसॉर्टमध्ये आणि इथे खेळण्यासाठी बघू शकता, इथे चेस वगैरे लावलेले आहेत. चेस गेम खेळू शकता. गार्डन आहे छोटा. मित्रांनो, हा जो गार्डन आहे, म्हणजे चेस जिथे ठेवलेला आहे, चेस गेम, त्याच्या एक्झॅक्ट समोरच एंट्री आहे, ज्याच्याने तुम्ही बाहेर निघू शकता पॉईंटवर जाण्यासाठी. माळशेज घाटाच्या आजूबाजूला खूप सारे पॉईंट्स आहेत. कालू वॉटरफॉल आहे, जीवधन फोर्ट आहे आणि अजूनही असे बरेच फोर्ट्स आहेत किंवा पॉईंट्स आहेत. नाणेघाट आहे, जे तुम्ही एक दिवसामध्ये कव्हर नाही करू शकत. म्हणून काय करतात, हे MTDC resort आहे ज्याच्यामध्ये तुम्ही स्टे करू शकता आणि बाकीचे पॉईंट्स म्हणजे असं एक दिवसामध्ये 2-3 स्पॉट असे करून तुम्ही पूर्ण माळशेज घाटचा पट्टा पूर्ण करू शकता. रूम्स बघू शकता, व्ह्यू पॉईंटवर फेस साईड दिलेली आहे.
माळशेज घाटाची खासियत म्हणजे पावसाळ्यात रस्त्यावरून वाहणारे धबधबे, थंडगार वारा, फेसाळतं पाणी आणि वरून कोसळणाऱ्या सरी. एक वेगळाच आनंद असतो आणि एक वेगळाच अनुभव असतो.
तर मित्रांनो, तुम्हाला दिसतंय की नाही माहीत नाही, पण तिथे बघू शकता, मला क्लिअरली दिसतंय की तिथे ढग फुटलेला आहे आणि तिथं पाऊस पडतोय. तिथे मित्रांनो अतिशय सुंदर असा नजारा आज मला इथे पाहायला मिळाला. मी पहिल्यांदा असा सीन बघितला की ढगातनं पाणी खाली पडतंय आणि आतापर्यंत मी फक्त टीव्हीवर बघत आलो होतो, आज पहिल्यांदा मी साक्षात बघितलेलं आहे ढगफुटी. आतापर्यंत मी फक्त ऐकत आलो होतो ढगफुटीबद्दल, पण आज मला प्रत्यक्षात माझ्या डोळ्यांनी माझ्या समोर बघायला मिळते ढगफुटी. आणि आता शेवटचा स्पॉट आपला असणार आहे, इथे एक तलाव आहे, त्या तलावावर आपण जातोय आणि मग तिथे आपण आपली व्हिडिओ एंड करूया. ठीक आहे, तुम्हाला जो सांगितलं होतं की एक शेवटचा स्पॉट आपला असणार आहे तो म्हणजे हा डॅम. त्या डॅमवर आम्ही आलेलो आहेत.
माळशेज घाट म्हणजे एक छोटंसं स्वप्न जे फक्त 2 ते 3 तासांच्या अंतरावर आहे, पण जे आयुष्यभर लक्षात राहतं. म्हणून एकदा वेळ काढा आणि या निसर्गाच्या कुशीत हरवायला नक्की या.
बाकी जेवढे स्पॉट होते माळशेज घाटातले ते आम्ही एक्सप्लोअर केलेले आहेत. हेच होतं आजच्यासाठी. आज आपण पूर्ण माळशेज घाटचा पट्टा एक्सप्लोअर केलेला आहे. आता आम्ही इकडनं घरी जाण्यासाठी निघतोय आणि ही व्हिडिओ आपण इथेच संपवतोय. जर तुम्हाला ही व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला आठवणीत सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो, भेटूया लवकरच नवीन व्हिडिओमध्ये.
ढगफुटी.